बघा, A B C नळाने एक टाकी अनुक्रमे बारा, पंधरा व वीस तासात भरते. त्यातील ए नळ सुरूच ठेवून बी व सी नळ दर तासाला एक आड एक याप्रमाणे जर सुरू ठेवला तर टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न सोडवत असताना काय करायचं, पहिल्यांदा हे जे बारा, पंधरा आणि वीस दिसतात, हे बारा, पंधरा आणि वीस यांचा प्रथमतः लेकरांनो लसावी काढणे. जसं की ह्या दोन संख्या तीनच्या पाड्यात, तीन चूक बारा, तीन पाचशे पंधरा, वीस भाग जात नाही असेच. आता चार न भाग देऊ, चार एक चार, पाचला जात नाही, चार पंचवीस. आता पाच न भाग द्या, एक, पाच एक पाच, पाच एक पाच. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील या सामायिक आणि आडव्या सारणीतील या असामायिक अवयवांचा असतो लेकरांनो गुणाकार. म्हणजे उभ्या सारणीतील अवयव तीन चार पाच, परत हे एक गुणीला एक गुणीला एक म्हणजे तीन चौक बारा, बारा पंचे साठ भाग. ही एकूण टाकी म्हणा किंवा एकूण टाकीचे भाग म्हणा किंवा याला धारक क्षमता म्हणा. ओके, हे नळ हा ती टाकी बारा तासात, बी पंधरा तासात आणि सी वीस तासात भरतो. आता पहिली गोष्ट, प्रत्येक नळाचं प्रति तास कार्य किती, प्रत्येक नळाचं प्रति तास कार्य किती, हा प्रश्न मनाला विचारा. तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येकच प्रश्न ह्या हुद्द्याचा येईल असं काही नसतील. स्पर्धा परीक्षा म्हणजे एकंदरीत हे फार मोठं नियोजन आहे. त्याच्यामधले चाळीस टक्के बहुतांश प्रश्न हे सोपे असतातच, लागलीच पाहिल्याबरोबर त्याचं उत्तर हे असे प्रश्न असतात. मग त्या चाळीस म्हणजे चाळीस टक्के जे प्रश्न आहेत त्याच्यावरचा जर वेळ वाचवला आम्ही, लक्षात घ्या, तर जे अदर म्हणजे राहिलेले जे प्रश्न आहेत जे आमच्या मनाला प्रथम दर्शनी थोडेसे क्लिष्ट वाटतात, चाळीस टक्के प्रश्नावरचा वेळ वाचला, भरपूर वेळ आमच्या पदरामध्ये आहे अशी मनाची बुद्धीची जाणीव झाली, मन आणि बुद्धी वॉर्मअप झाली की ते सुद्धा प्रश्न सोपे वाटायला लागतात. लक्षात घ्या. मग अशा पद्धतीचे प्रश्न जे बी काही थोडे वेळ घेणारे त्यांना वेळ कसा वाचल, त्यांना आम्हाला समर्थपणे तोंड कसं देता येईल याची काळजी प्रत्येक परीक्षार्थ्यानं घेतली पाहिजे. हे नियोजन कच्चं आम्ही घरी केलं पाहिजे. लक्षात घ्या. आता ए नळाचं प्रति तास कार्य काढायचं. टाकीचे एकूण भाग साठ, ए हा नळ ती टाकी बारा तासात भरतो म्हणजे पाच भाग प्रति तासाला टाकी भरण्याचं काम करतो. बी टाकीचे एकूण भाग बी तो नळ बी हा नळ टाकी पंधरा तासात भरतो सर, पंधरा चूक साठ म्हणजे चार भाग एवढी टाकी प्रति तासाला भरतो. सी या नळाचं प्रति तास कार्य काय, टाकीचे एकूण भाग आणि भागीला वीस तासात हा सी नळ ती टाकी भरतो म्हणजे तीन भाग. हे त्या प्रत्येक नळाचं प्रतितास कार्य. आता गणितानं काय सांगितलं की ए हा नळ कंटिन्यू ठेवायचा आणि बी आणि सी हे नळ दर तासाला एक आड एक याप्रमाणे काम करते. मग ए सोबत पहिल्यानं कोणतं काम करणार तर बी हा नळ काम करणार, म्हणजे ए अधिक बी यांचं एका तासाचं काम किती, हा तास पहिला ए हा नळ continue, A is a continue, A is continue. लक्षात घ्या. ए सोबत बी, नंतर ए सोबत सी, नंतर ए सोबत बी, नंतर ए सोबत सी, अशा पद्धतीने. अशा वेळ थोडासा खाऊ, अशा वेळ खाऊ प्रश्नासाठी वेळ कसा वाचेल याची ही काळजी लक्षात घ्या. मग आता एचं प्रतितास कार्य पाच भाग, बीचं प्रतितास कार्य चार भाग, म्हणजे हे एका तासाला दोन नळ किती भाग काम कराले तर पाच आणि चार नऊ भाग, हे आहेत भाग. बर, दुसरा तास सुरू झाला सर, ए सोबत आता सी काम करणार, याचं काम पाच भाग आहे, सीचं तीन भाग, पाच आणि तीन आठ भाग काम सर. तिसरा तास सुरू झाला, ए सोबत आता परत बी काम करणार, ए बीचं दोघा नळाचं काम नऊ भाग. बरं सर, चौथा तास सुरू झाला, ए सोबत आता सी, एसीचं काम आठ भाग. हे पाचवा तास सुरू झाला, ए सोबत आता बी काम करणार, म्हणजे काम किती होणार? नऊ भाग. जर सहावा तास सुरू झाला, ए सोबत आता सी काम करणार. लक्षात घ्या, एसीचं कार्य आठ भाग. आता सातवा तास सुरू होतो आणि ए सोबत बी नळ काम करतो. ए बीचं काम आहे नऊ ता नऊ भाग. हे संपूर्ण जे भाग आहेत हे साठ भाग झाले का याचा फक्त पडताळा घ्यायचा. नऊ आठ सतरा, सतरा नऊ सव्वीस, आठ चौतीस आणि नऊ त्रेचाळीस आणि आठ एकावन्न आणि नऊ साठ भाग. हे फक्त अशा पद्धतीचं फिरवा फिरवी असते. हे प्रश्न काही क्लिष्ट नसतात. उत्तर मिळालं का सर? हो. किती तास लागले रे बाबा? तर हे या प्रश्नाचं उत्तर काय आहे सर? तर सात तास. ओके. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो आणि गणित हे सरावाशिवाय सोपं होत नाही लेकरांना. If you want to achieve total mark in the math, for that practice is more important. लक्षात घ्या. मला काय म्हणायचं की ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिंदास तुम्हाला विचारता येतील. ह्या सगळ्या तुमच्या हिताच्या गोष्टी वाघ सर बोलत आहे. आणि दररोजच्या नित्य सरावामुळे होईल काय की तुमच्या मनातली गणितासंबंधी असलेली भीती पळून जाईल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. माझ्या ग्रुपमध्ये दरवेळी होणाऱ्या स्पर्धा परीक्षेत, मग ती स्पर्धा पोलीस भरतीची असो किंवा तलाठी असो, सरळ सेवा असो किंवा P S I sale tax officer असो, मुलं लागतातच भरपूर प्रमाणात, असा अनुभव आहे. लक्षात घ्या. माऊली दुरितांचे तिमिर जावो असं म्हणतात आणि मी माऊलीचा भक्त. मला असं वाटते आम्ही सुद्धा गोरगरिबांच्या उत्थानासाठी थोडंसं कायावाचा मनानं झटलो पाहिजे. ही तत्वधारा. ग्रुपमध्ये सामील व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.